नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे अशा ठिकाणी की आमच्या मामांनी आमच्यावर एक जबाबदारी सोपवलेली. तर मी ही जबाबदारी पार पाडण्यासाठी माझ्यासोबत आहेत नाना आणि काजल. तर आमच्या मामाचं एक 1 BHK असा घर आहे, म्हणजे जे बंगलो बोललं जाईल त्याला घर पण म्हटलं जाईल, ते 1500 स्क्वेअर फूटच्या आसपास आहे. तर त्यासाठी फरशी आणि तुळशी वृंदावन जे काय आहे, टाईल्स सगळं ते ग्रॅनाईट, यासाठी ज्या वस्तू लागतात त्या सगळं आम्हाला बघून येण्यासाठी सांगितलेलं आहे मामाने आणि आम्हाला ते खरेदी करायचे आहेत.
आम्ही बघणार लगेच. आम्ही आलोय प्रांजलला.
प्रांजल ट्रेडर जे आहे ते निसर्ग हॉटेल शेजारी, म्हणजे आढळगाव आणि त्याला जामखेड रोड पण बोललं जाईल. ते या ठिकाणी बघा, हे समोर त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. तर काजल आणि जे नाना आहेत ते आता त्यांच्या चॉईसने वस्तू खरेदी करतील. आणि काजलची चॉईस ही किती छान आहे तुम्हाला माहिती आहे. मी तिच्या आयुष्यात आलो म्हणजे तिची चॉईस आहे, बरोबर नाना?
हो, ओके ओके.
आम्ही कसंही असलं तरी चॉईस कोणाची पसंत केलेलं आहे की नाही? मग आता आपल्याला तसंच फरशी आणि एकदा आपल्याला जे लागेल ते सगळं पसंत करायचं आहे. चला.
आपल्याला पसंत पडलं म्हणजे मामाला पडलं.
बरोबर ना? मामानी जबाबदारी कोणा सोपवली? काजल आणि नानावर.
हो.
दाजी दाजी म्हणते न तसं.
हो.
मग दाजी कोण आहेत?
मी.
आणि मग नाना म्हणते न तसं. चला तर हे जे प्रांजल ट्रेडर्स आहे हे त्यांचे ऑफिस आहे. त्यासमोर तुम्हाला ग्रेनाइट्स वगैरे मांडलेले, फरशा वगैरे मांडलेले दिसतील. तर नाना त्यांच्या चॉईसने घेणार आहेत. नाना, हे कशासाठी लागलं जातं? खिडकीसाठी लागलं जातं. या तुळशी वृंदावन आहेत, त्यांचे जे वस्तू आहेत एकदा त्यांच्याशी बोलू आणि काय असेल तसं त्या चॉईसने घेऊ. हां,
ते पण घ्यायचंय आपल्याला.
कसं कलर केलेलं आहे भारी. हे बघा त्यांचं ऑफिस आणि कस्टमर पण आहेत ऑलरेडी त्यांच्यासमोर बसलेले आहेत.
टाकायचे. आमच्या दरोडे पाहुण्यांनी सांगितलं तुमच्या जबाबदारी, तुम्ही फरशी बघा आणि घेऊन या. तुळशी वृंदावन, कॉक, पेशे असं सांगितलेलं. तो आम्हाला आधी फरशी
आणि सगळं जबाबदारी काजलवर सोपवली की तिने पसंत केलं ते पसंत, लेडीजची पसंत चांगली असती.
ग्रेनाइट पाहावं लागेल तुम्हाला अगोदर.
हा, मग ग्रेन
ग्रेनाइट कॉक त्या त्या रिलेटेड सगळं दाखवा आम्हाला.
देवघर.
चला.
दिसेल, दिसेल.
या तुमच्यातलं एक जण या आणि आम्हाला दाखवा.
तुम्ही काय करा, ह्या ग्रेनाइटची एवढे व्हरायटी आहेत आपल्याकडे. हे कलरमध्ये आहेत. हे स्टील ग्रे म्हणून आहे. मग तुमच्या बजेटनुसार ब्लॅकमध्ये आहेत. हे कलर डार्क ब्लॅक आहे. तुम्हाला जे काही खिडक्यांना आणि दरवाजाला बसवायचे ते सर्व वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. याचा रेट वेगळा आहे, याचा रेट वेगळा, प्रत्येकाचा रेट थोडा थोडा वेगवेगळा आहे.
ह्याचा जास्त असेल का?
ह्याचा मीडियम आहे, हा कमी आहे सगळ्यात.
हा सर्वात कमी.
त्याच्यापेक्षा जास्त.
तुमच्या बजेटनुसार तुम्ही कोणतंही त्याला बसू शकता. ब्लॅक म्हटलं तर ब्लॅक सगळ्यात जास्त.
ते किचन साठी आहे का मंदिरासाठी?
किचनला पट्ट्या, किचनच्या.
किचनच्या पट्ट्या त्या.
मंदिर ठीक आहे.
हे मंदिर आहे.
हा, ओम नमः शिवाय.
हे तुम्ही ओम नमः शिवाय पाहू शकता. हे हे मंदिरासाठी आम्हाला कॉक पण दाखवा सगळं आतमध्ये, बाथरूमच्या टाईल्स सगळं.
ते अगोदर खालची फरशी आणि बाथरूमची टाईल्स पाहून.
हे बाथरूमचं आहे.
हे बाथरूम आहे का?
हा, हे 2 बाय 1 मध्ये साईज आहे हे. आता हे तुमची किती 7 फूट हाईट असेल ना?
हां.
त्याचं पूर्ण इथपर्यंत येईल तुमची समोर. ही एक भिंत थोडक्यात पूर्ण भिंतीला अशी आहे. त्याच्यात
वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत या सगळ्या.
हो.
ग्रे कलरमध्ये.
भारी.
डार्कमध्ये.
न घसरण अशी.
हा, फ्लोरिंगला न कसं आहे ना, ही छोट्या साईजमध्ये 1 बाय 1.5 मध्ये.
एकदम फ्रेश.
तुझ्या कलर साडीला मॅच होते.
हा कलर.
हे खालचं का?
हे सगळे डिझाईन फ्रेश आहेत पण एकदम.
फ्रेश वाटत हां.
ग्रे कलर.
कोणाच्या कोणता कलर?
हा फिश माशांची.
मामा, हे कसं वाटतं?
ते 2 बाय 1 मध्ये.
ही बेस्ट आहे बरं का.
भिंतीसाठी बरं.
आनंद देणार.
मी काय करतो, याचा एक फोटो काढतो. तुला आवडले म्हणजे फायनल समजा आणि मामा.
हे एकदम प्रोफेशनल वाटतं. हे हे छान आहे.
हे छान आहे ना?
आता ही कशामुळे छान वाटतं मला नाही माहिती, पण सगळ्या रेगाच आहेत त्या.
आता अशी स्टाईल.
याचं जॉईंट वगैरे नाही.
Style आहे.
आणि 4 बाय 2च्या टाईल्स सारखे. आणि design वगैरे.
याचा एक फोटो याचा एक फोटो काढू आणि याचा एक फोटो.
ते तुमच्याकडे कोड आहेत ना, त्याच्यावर ते सांगता.
ठीक आहे.
1606.
हा, 1606 हे नाव ध्यानात ठेवतो.
1 बाय 1.5 मध्ये आहे. आता याच्या पुढं 4 बाय 2 पण आहे नाही का, हे असं 4 बाय 2च्या पण आहे बाथरूम. ही आहे डार्क आणि लाईट, हा डार्क, हा हायलाईट.
म्हणजे तुम्हाला असं चॉईसेस वाढल्यात का?
मोठी साईज. हो, आता 4 बाय 2 टाकते.
आम्ही टाकायचे आमच्या भागात नेले कोणी?
टाकळी, तांदळी वगैरे सगळे आता मोठी साईज टाकते.
बर बर म्हणजे आमच्याकडल्याच लोकांनी भरपूर नेलंय.
डिझाईन 4 बाय 2च्या.
जास्त बंगले पण तुम्हीच बांधले टाकळीकरांनी.
ठीक आहे, ह्या अशी ही पण आहे. हा लाईट, हा डार्क, हा पण आहे अशी. या शेडमध्ये मोठ्या साईजमध्ये पण टाकते आता 4 बाय 2 साईज.
मग याचा बी एक फोटो काढून घेतो मी.
हे टेबल टॉप वगैरे नाही का, बेसिनच्या तिथे टेबल टॉप बनवून हे टाकू शकतो आपण. हे ब्लॅक साईज, ब्लॅक कलरमध्ये आहे, वरती व्हाईट आहे. हे छोटे कॉर्नर आहेत, टेबल टॉप आहेत छोटे. आणखी बेल कंपनीचं पण आहे आपल्याकडे व्हाईटमध्ये असं.
कोणतं घ्यायचं मामा?
ही नाही पसंत त्याला.
व्हाईट कलरमध्ये हे ठीक आहे मग असं.
ते असं हा आता नवीन.
असंच पाहिजे.
हे नवीन मध्ये.
ते कळत नाही त्या कामाला हे चांगलं.
रेट मध्ये कसे आहे हे?
रेट हे सेम आहे त्याचे.
अजून एक लक्षात आलं का, आपण जेव्हा घरावरती मूर्ती लावतो तो ते पाठीमागे.
हा, गणपती.
ओके, सगळ्या.
शिवाजी महाराज, विठ्ठल रुक्मिणी.
एकदम 3D मध्ये आहे का हे?
हां, 3D मध्ये. गणपती असं.
आता कॉक हा हे.
ते छान आहे विठ्ठल रुक्मिणी.
ना ना, हे आपल्याला पसंत पडलं म्हणजे मामाला पसंत पडल्यासारखं आहे. मामा मामा काय रोज रोज घर बांधणार नाही, बरोबर का काजल?
पडणार. हां, नाही नाही.
मामा खुशच होणार.
मग त्यासाठी हा.
मामा खुशच होणार सगळे हे पाहून, आपली खरेदी पाहून.
कसं आहे, एक तर म्हणते दाजीच्या मर्जीने केलंय, काजलच्या मर्जीने केलंय, मग एक शब्द सुद्धा राहणार नाही त्यांना बोलायला, बरोबर का?
हां, नाही बोलणार.
हा.
नाही बोलणार.
मग त्यासाठी सगळ्या चॉईस तुम्ही केलेल्या आहेत ना, त्या मामाला परफेक्ट पटवून द्यायच्या आणि मामाला पटणार.
पटत नाही.
कारण मामा ते तुमच्यापेक्षा जास्त उन्हाळे पावसाळे बघितलेले नाहीत.
पण त्यांना अनुभव थोडं माझ्यापेक्षा जास्त आहे ना.
अनुभव हा इथं असतो.
तिकाडा झाला पण तिकाडा होय.
हे मिक्सर आहे नाही का, इस्को कंपनीचं आहे. हे पण छान आहे. दुसरं मीडियममध्ये पाहिजे मीडियम पण आहे. तुमचं क्षारचं पाणी वगैरे असेल तर मग हे असं प्लॅस्टिकचं पण आहे. याच्यात क्षारच्या पाण्याने काय होत नाही, याला खराब होत नाही काय नाही.
हे हे पण आहे.
शावर हे देवघरासाठी नाही का, देवघर हे एक आहे, हे
हे बघा, ओम नम शिवाय हे पंतीचं लावलेलं आहे.
हे
हे सगळं देवघरासाठी.
हे किचन.
आणि या बाजूला एकदम अट्रॅक्टिव्ह असं किचन आहे.
किचनसाठी.
किचनवरती तुम्हाला, आणि सर मला आता हा डिस्प्लेचा आवडला.
तुम्ही हे डायरेक्ट लाव हे केलं का?
हा म्हणजे हे असं दिसणार तुमचं किचन, थोडक्यात किचन
हा.
हा सेट आहे का तुमच्याकडे अवेलेबल?
आहे आहे आहे. म्हणजे इथे जेवढे लावले तेवढे आपल्याकडे सगळे स्टॉकमध्ये असतात.
घ्यायचं का मामा हा?
स्टॉकमध्ये
हाच डिस्प्लेला जो आवडला ना, आणि तो कलर पण असा भडक नाही ना ना.
ग्रे शेड आहे, लाईट ग्रे.
छान आहे ना?
छान आहे. हां
तुम्हाला पसंत पडला ना मग आपल्याला त्यातलं
आता नाना किचनमध्ये शिरणार कोण असतं?
गृहिणी.
हा.
छान आहे. हा लाईट ग्रेमध्ये आहे,
काजलला चॉईस झालाय. आणि लाईट ही बघा, अशा प्रकारचा डिस्प्ले ग्रे शेडमध्ये.
ग्रे शेडमध्ये आहे.
छान वाटलं.
हे बघा यांच्याकडं
हे देवघराचे पण आहे असं नाही का.
गणपती बाप्पा मोरया आणि देवघरासाठी भरपूर असे अट्रॅक्टिव्ह असे.
नाना कोणती घ्यायची दोघांसाठी? ते छान आहे का?
नानाला असं एखाद्या मॉलमध्ये घातल्यासारखं सगळं असं बुचकळल्यासारखं झालंय.
टेन्शनमध्ये आलं
नाना चेहरा बघून तर असं वाटतंय काय घ्यावं आणि काय नाही.
ते
जास्त डिझाईन पाहिजे.
मंदिरात.
पलीकडे ना.
हे गणपती बाप्पाचे.
गणपती बाप्पा कलश आहे, याच्यात समय आहे,
हां हां, कृष्ण आहे भगवान
हा,
श्रीकृष्ण आहे.
श्रीकृष्ण.
सगळ्यात फेवरेट आमचं कृष्णा फिल्म प्रोडक्शनच भगवान श्रीकृष्णांवरती.
हां
छान आहे.
आणि ज्यांच्यासाठी न्यायचंय त्यांच्या मुलाचं नाव कृष्ण आहे, सोन्या.
हा.
सोन्याचं नाव काय आहे?
हा, सोनू जरा कृष्ण.
आवडलं काजल?
आवड ही छान आहे.
आता
ती एक डन करा आणि हे एक.
ते पण ठीक आहे.
ते हे देवघरासाठी आणि ते किचनसाठी.
ते देवघर, ते किचनसाठी.
ही देवासाठी चांगलं आणि नुसतं खात राहायचं असलं तर ही चांगलं घरात.
हे पण किचनचे आहे पण.
हां.
हे एक आपल्याकडे नवीन मध्ये स्टोनमध्ये.
हे सगळं दगडाचंच वाटतंय का डिझाईन केलंय?
हा, दगडाचं आहे. नाही, दगडाचं आहे. 5 पीसमध्ये येतं हे.
हेवी हेवी एकदम ते.
हेवी ते हलायचा चान्सच नाही.
हां, हा चान्स नाही. पाच जॉईंटमध्ये येतं ते.
ते मला डिझाईन एवढं आवडलं की समजा ते शूटिंग पुरतं काय आहे, याच्यासाठी असं मजबूत आहे, पण घरगुती आपल्या एकदम आवडलं.
घरगुती वापरासाठी मला छान आहे. कमी जागेमध्ये, हां, पाच पार्टमध्ये येते ते.
पार्ट आहे का? आणि ते सेट कसे करणार तुम्ही?
सर, हे दाखवा आम्हाला.
सेट एअरलाईट लावलं तुम्हाला.
हे इतकं आवडलं, हे मामांच्या चॉईसने मला असं डिझाईन आवडतं, जेणेकरून याला हे जे तुम्ही हाताने केल्यासारखं आहे सगळं.
हो, हात हँडमेड येते.
हँडमेड आहेत. हा, इथं बघा, या डिझाईन सगळ्या हँडमेड आहेत, त्यामुळे त्या अट्रॅक्टिव्ह वाटत आहेत.
हँडमेड येते.
ते पण छान आहे.
हे ग्रेनाईटमध्ये आहे आपल्याकडं, ग्रेनाईटमध्ये आहे.
हे पण वेटेड असतं का तेवढंच?
हां, फुल्ली वेटेड आहे. जास्त वेटेड आहे ना.
ते छान आहे ना ते वाड्याचे.
हे पण याचा कलर तुम्ही स्वतः दिलेला आहे, पण ॲक्च्युली मला ना सर ते दगडाचं एवढं आवडलेलं आहे, कारण ते हँडमेड आहे आणि ते इतकं अट्रॅक्टिव्ह दिसतंय.
हां हां, स्वतः. हां, टोटली हँडमेड.
ते एकदम टिपिकल असं नाही का, तुळशी वृंदावन वरती ठेवण्यासाठी, खाली पंते वगैरे ठेवण्यासाठी असे डिझाईन्स आहेत.
तुळशी वृंदावनवरती पंती वगैरे.
हे कसं हेवी दिसण्यासाठी मोठं दिसतंय, मोठी तुळस लावण्यासाठी
हां, मोठं दिसतं. हां, मोठे बंगले वगैरे त्यासाठी, पण आपल्या छोट्या साईजसाठी ते खास छान.
ते बेस्ट आहे. मग आम्हाला ते फायनल करा सर.
हे आता 4 बाय 2 मध्ये नाही का, बेडरूमला वगैरे टाकायसाठी बेडरूम, किचन, हॉल.
हे बेडरूम आणि सगळं हॉल याच्यासाठी सगळं असेल हे.
हां, हॉल मोठी पण
तर नाना बघा यातली चॉईस कोणती.
ही
आणि इकडं बघा दोघं पण, आपल्या रानात असतो कांदा, आपल्या माणसांना 8-8 दिवस सवड नसते व्यवस्थित, त्यांचे चिखलाचे पाय, हे सगळा अंदाज घेऊन घ्या.
बरं.
हां, ह्याच्यात कलर आहेत.
हे काय हे कलर येतात याच्यात तुम्हाला कोणता बघा, तो लाईट ग्रे आहे, व्हाईट आहे, हा ग्रे लाईट आहे, डार्कमध्ये असा आहे किंवा व्हाईट नको म्हणताय तुम्ही, हा नको, हा पण आहे क्रीम कलर.
आम्हाला पहिली गोष्ट एक तर घसरू नाही आणि कमीत कमी 2 दिवस सवय नाही बुवा त्याला हात मारायला, तर त्याच्यावर डाग सुद्धा दिसत नाही असे दाखवा.
हां हां हां. हे काय असे हा डार्क कलर पण आहे, हा आहे, हा ग्रे.
हा, याच्यावर टिपका पडला काही झालं.
हा हा
ना याच्यावर काही समजणार नाही का?
हां सांगा, ही आहे, ही आहे, ही पण आहे,
कोणतीवर ते उगाच दिसत मा.
हा, मला माझ्या नजरेत काही आता लाईट थोडी झकझक करते. इकडे बघा,
ही आहे,
ही चॉईस करा ना असं मला वाटतं. त्याच्यावर बघा चहाचा टिपका पडला, चहाची सवय असती आपल्या, पाहुणे आले पडला टिपका, हात थरथर कापतो तुमच्यासारख्याचा.
ग्रे आहे, हां हां,
होय,
क्रीम कलर आहे हा नाही का, हा पण छान आहे, किंवा हा ग्रे आहे.
आणि त्याच्यावर दिसत, याच्यावर दिसणार नाही.
तर याचा एक फोटो काढतो, हे फायनल
ठीक आहे, मग हा पण छान आहे.
ह्याचा
करूया.
मॅट मध्ये आहे का?
मॅटमध्ये पण आहे, किचनला वगैरे टाकायचं म्हटलं ना, हे अशा मॅटमध्ये त्या कार्विंगमध्ये डिझाईन येते आणि ह्याच्यावर घसरणार वगैरे नाही.
वा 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 वा.
हे आपण किचनला पोर्च
हो का, ही कोणती सगळ्यात पसंत पडते आपल्याला कोणती
डिझाईन्स.
हा हा, हे लाकडी ना ना, हे एकदम असं जणू काय का घरातलं फर्निचर आहे
नाही नाही लोकांना ही ही एक
खाली एक आहे, ही शुगरमध्ये पण
हे आपल्या.
आहे का नाही?
ही पोर्चला वगैरे ठीक आहे नाही का,
पोर्च मध्ये टाकतात ना जास्त करून.
हां
पोर्च चांगली आहे.
पोर्चला छान.
किंवा हे अशी पण आहे, हे शुगरमध्ये मटेरियल नाही का, ह्याच्यावर घसरणार वगैरे नाही.
ना ना, हे प्लायवूड सारख्या वाटतात एकदम. हा,
हां
हां
प्लायवूड सारख्या.
आणि ह्या ती का पसंत पडते ही फरशी आहे ना, तुम्ही बाहेर उभा राहिले
हे दोन पुरी आहे ना?
चमकणार घसरणार.
मंदिराला बाहेर पहिले चमकी टाकीत होते का
हा, ते दोन
हे ढोलपुरी.
पोर्चमध्ये बाहेर.
त्या दोन पॉईंट
हम्म.
पाहिजे नाही का, 5.25 बाय 2.5. ही हॉलला वगैरे टाकू शकतो आपण.
हां हां.
त्याच्यात भरपूर कलर आहे. हा थोडा क्रीम कलर नाही का, तुम्ही म्हणले बाबा आमच्या इकडे मळायला नको.
हां
म्हणजे जास्त जॉईंट न दिसण्यासाठी.
हां, हे बेस्ट आहे.
हा, ह्याची जॉईंट कमी दिसणार.
कमी दिसणार. हा,
हां, आणि ही हॉलमध्ये ठीक आहे नाही का, हॉलमध्ये टाकू शकतो. व्हाईट शेडमध्ये
हां, किती बायची किती?
हा.
5.25 बाय 2.5 मोठी साईज आहे.
हे सगळं अवेलेबल आहेत वेगवेगळ्या कलरचे.
अवेलेबल स्टॉकमध्ये येते सर्व मटेरियल आपल्याकडे.
माझ्यापेक्षा उच्च फरशी.
तुमच्यापेक्षा उंच कसं काय असेल ना?
महाराजांनी पण वगैरे.
हां,
बापरे, ह्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराजांची
हां,
एकच नंबर आहे.
एक नंबर. ह्या सगळ्या ढोलपुरी डिझाईन आहेत.
हा इलिव्हेशन
जे काजलने आतापर्यंत जेवढ्या वेळा ढोल वाजवलाय ना, त्याच्यापेक्षा जेवढ्या आहेत तेवढ्या त्या प्रकारच्या डिझाईन आहेत ते भरपूर.
2 बाय 1 मध्ये नाही का, मोठ्या साईजमध्ये
या सगळ्या प्रकारे डिझाईन आहेत दोन्ही पण बाजूला.
2 बाय 1 मध्ये, मॅटमध्ये, ग्लॉसीमध्ये, ही मॅटमध्ये,
मॅटमध्ये. हा, ही छान आहे.
ग्रे कलर आहे.
इकडं छान आहे, इकडं पलटा. हा बाई शिकले.
हा, ही ही वाली.
हे ना ब्लॅक ग्रेनाइट, हे टॉपमध्ये नाही का, टेलिफोन ब्लॅक आहे, क्लिअर आहे मटेरियल.
हे बाकीच्या श्रीगोंद्यामध्ये आपल्या तालुक्यात बघायला भेटत नाही जास्त हे.
हां, कमी. हां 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 हे म्हणजे पूर्ण क्लिअर आहे मटेरियल नाही का, याच्यात कुठली लाईन नाही, काय नाही, काय नाही, क्लिअर. हे किचन ओट्यासाठी, तुमच्या दरवाजासाठी, खिडक्यासाठी एकदम बेस्ट आणि मजबूत ग्रेनाइट. चालेल. हा, 1 इंचाची जरी पट्टी काढून मागितली तुम्ही मला 9 फुटाची तरी पण देऊ शकतो, तुटणार नाही काय.
तरी मग चालेल
हो.
सर, हे आम्ही जे फायनल केलंय ह्याचा दर व्यवस्थित लावा.
हां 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 तुम्हाला आहे ना माझ्याकडे मटेरियल पण व्यवस्थित आणि रेट पण व्यवस्थित भेटेल. आणि मग रेट कमी द्यायचा, मटेरियल काय द्यायचं असं पण नाही होणार.
आणि आमच्या
म्हणजे दोन्ही गोष्टी सांभाळणार, म्हणजे मटेरियल पण व्यवस्थित आणि रेट पण व्यवस्थित.
मामांना आणि काजल नानाला आवडलेले.
आता रेट कमी द्यायचे, मटेरियल काय द्यायचं असं नाही होणार. म्हणजे क्लिअर काय असेल ते पारदर्शक.
तुम्ही काय येईल तर आम्ही नेणारच आहेत ना असं.
काही नाही देणार मी तुम्हाला, व्यवस्थितच देणार, मटेरियल व्यवस्थित देणार आणि रेट पण व्यवस्थित. म्हणजे दोन्ही गोष्टी सांभाळणार.
फसवणूक केली जाणार नाही.
तुमचं काम
शेतकरी ग्राहक आहेत, आम्ही पण शेतकरीच मुलं आहेत.
आमच्या इकडल्या बऱ्याच लोकांनी तुमच्याकडे खरेदी केलं.
हा.
काय होतं, तुमचं काम एकदाच होणार असतं. मला काय रोज कस्टमर आहे, तुमचं काम एकदाच होणार, त्या हिशोबाने मटेरियल भेटेल तुम्हाला.
हां,
तुम्ही ठरवा नाही का.
हा, हे आता आम्ही जी चॉईस केलेलं आहे ह्याचे फोटो पण काढलेले आहेत, ते सगळे एकदा मामा येऊन आम्ही घेऊन जाऊ.
चालतं
आम्हाला बिल बनवून द्या
चालेल चालतं चालतं
आणि त्यांना योग्य दरात सगळं सांगितलं समजून, आणि ते आमच्या चॉईस पुढं काय ते जाणार नाही तर.
100. चालतं चालतं.
आहे का
आतमध्ये जायचं. चल.
आतमध्ये? चला, आतमध्ये आहेत का?
चल. हा.
बरं बरं, आलो मी.
हे नवीन तुळशी आले आपल्याकडे GI सीटमध्ये, गॅल्वनाइज मटेरियल आहे हे, म्हणजे विदाऊट गंजणार आहे.
हां, बरं.
हां, याच्यात लाईट वगैरे आणि बाहेर पण हो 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 छान आहे एकदम, गंजणार नाही काय नाही.
गणपती बाप्पाचं हे आहे ते डिझाईन.
आणि कलर पण याच्यात दोन कलर आहे, हा ग्रे, व्हाईट आणि ग्रे, दोन कलरमध्ये अवेलेबल आपल्याला.
चालेल.